नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नैतिक कथा या शृंखलेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण नैतिक मूल्य रुजवण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या नैतिक गोष्टी या ठिकाणी सांगत आहोत. तर आजची नैतिक मूल्य आहे प्रामाणिकपणा. तर गोष्ट खूप छान आहे, महत्त्वाची आहे, सर्वांनी समजून घ्यावी. एक मोहन नावाचा मुलगा असतो जो बाहेर खेळत असतो आणि खेळत खेळत त्याच्या आई त्याला आवाज देते. आवाज दिल्याच्यानंतर मोहन काय करतो, मोहन घरी येतो आणि आईला विचारतो. त्यावेळेस आई म्हणते, हे बाळ, तू काय कर, दुकानामध्ये जा, डाळ, तांदूळ आणि साखर हे सामान घेऊन ये. त्यावेळेस मोहन पैसे घेतो, दुकानामध्ये जातो. दुकानात गेल्याच्या नंतर दुकानदाराला ते डाळ, तांदूळ, साखर जे काही आहे ते सांगतो आणि पैसे देतो. पैसे दिल्याच्या नंतर दुकानदार त्याला जास्तीचे 50 रुपये देतो. पण इथं मात्र काय होतं, जास्तीचे 50 रुपये आलेत हे मोहनला समजतं, कारण तो हुशार असतो, त्याला लक्षात येतं जास्तीचे पैसे आलेले आहेत. पण तो काहीच म्हणत नाही आहे, सामान घेतो, घरी येतो आणि आईला देतो. दिल्याच्या नंतर लगेच खेळायला जातो. परंतु यापूर्वी त्यानं असं कधी केलेलं नसतं पैशाच्या बाबतीमध्ये. पैसे आपल्या खिशात ठेवल्याच्या नंतर मात्र ते ज्यावेळेस बाहेर खेळायला जातो त्यावेळेस मात्र त्याचं मन लागत नाही आहे खेळण्यामध्ये. खेळत असताना ते पैसे त्याला टोचल्यासारखे वाटत असतात, त्याच्याबद्दल तो विचार करतो, म्हणजे खेळात त्याचं मन लागत नाही. तर थोड्या वेळानं तो घरी येतो. घरी आल्याच्या नंतर आई त्याला वरण भात खायला देते आणि खात असताना मात्र आई म्हणते, बाळ कसा आहे भात, असं म्हणल्याच्या नंतर मात्र अजून ते चिंतेमध्ये पडतो की आपली गोष्ट खरंच काही आईला समजली की काय जास्त पैशाची, असं त्याच्या लक्षात येतं. पण आई म्हणते, काय झालं माहिती आहे का, की तू जे सामान आणलं होतं त्याच्यामध्ये डाळ मात्र डबल आली होती, 2 डाळीचेच आले होते पुढे, आणि त्या दुकानदाराने येऊन माझ्याकडे तसं सांगितलं आणि शांताबाईचे जे काही तुमचे तांदूळ शांताबाईला गेले आणि शांताबाईची डाळ तुम्हाला आली घाई गडबडीमध्ये, असं सांगितल्याच्या नंतर आई तिथंच मोहनची समज काढल्यासारखं करते. आपण मोहन मात्र आता जेवणामध्ये त्याचं मन लागत नाही आहे, कारण मोहनला जे 50 रुपये जास्तीचे आलेले आहेत ते मात्र आता त्याला आपल्या खिशामध्ये कसे नकोसे वाटत असतात. आणि मग त्यावेळेस लगेच आई काय म्हणते, हे पहा मोहन, आपण काय करायचं आता जेवण झाल्याच्या नंतर दुकानी जायचं, तुला आणि तुझ्या बाबांना कापड घ्यायचं, नवं कापड घ्यायचं आणि तुला छान ड्रेस शिवायचा. असं म्हणल्याच्या नंतर मोहन हसतो, पण तरीही तो आपल्या आईला तेवढं पहिलं जसं बोलत होतं तसं बोलू शकत नाही, कारण त्याला ते जास्तीचे 50 रुपये मात्र त्याच्या डोक्यातून जात नाही तो विचार.
काय होतं मग की तुला एक गोष्ट सांगते म्हणते आई, हे बघ मोहन, मी ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस मात्र मी एका मैत्रिणीच्या घरी गेले आणि मैत्रिणीच्या घरी गेले असता माझ्या अंगावरती जे फ्रॉक होता थोडा फाटलेला होता आणि फाटलेला फ्रॉक पाहून माझ्या मैत्रिणीची आई मला काय म्हणाली की हे घे, त्यांच्या माझ्या मैत्रिणीचा ड्रेस त्यांना देऊ केला, पण मी ते घेतला नाही आणि मी त्यांना तिथंच म्हणलं की मी कोणाचं फुकट घेत नाही आहे, आम्ही जरी गरीब असलो तरी आम्ही स्वाभिमानी आहोत, असं मी त्यांच्या तोंडावर बोलले. मला घरी आल्याच्यानंतर रडू आलं फार आणि मी माझ्या आईबाबाला सांगितलं. आईबाबांनी ही गोष्ट लक्षात घेऊन दिवाळीला बाबांनी फाटका ड्रेस घातला अंगावरती, परंतु मला दिवाळीला चांगला नवा ड्रेस घेतला. आणि ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर मात्र मोहन रडू लागतो. आई म्हणते, मोहन रडू नको, मी ही जी गोष्ट सांगितलेली आहे ते नवीन कापडाचा विषय निघाल्यामुळे तुला सांगितलेली आहे. मोहनला मात्र आत्ता राहवत नाही आहे, त्याला जास्तीचे 50 रुपयाबद्दलची जी गोष्ट आहे आलेले ते मात्र आता त्याला नकोसे वाटतात. आणि मोहनला आई काय म्हणते, हे बघ बाळा, आणि तूही माझाच मुलगा आहेस आणि तूही स्वाभिमानीच असणार, असं म्हणल्याच्या नंतर मात्र मोहन आता लगेच आईपासून उठतो, धावत जातो, दुकानदाराला जास्तीचे पैसे आलेले ते देतो. मग तो सकाळी सामानामध्ये तुमचे पैसे जास्त आले होते, हे घ्या तुमचे 50 रुपये आणि मला यायला उशीर झाला त्याबद्दल सॉरी, असं म्हणल्याच्या नंतर दुकानदार हसतो आणि डब्यातली त्याला चॉकलेट देऊ करतो. परंतु मोहन मात्र ती चॉकलेट घेत नाही, आता नकार देतो, सॉरी म्हणतो आणि वापस घरी येतो. आणि घरी आल्याच्या नंतर मात्र आईच्या डोळ्यामध्ये डोळे घालून तो आईला म्हणतो, आई होय, मी सुद्धा स्वाभिमानी आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथं गोष्ट संपलेली आहे. ह्याच्यातलं मूल्य महत्त्वाचं म्हणजे काय आहे की प्रामाणिकपणा हा जो मूल्य आहे हे फार मोठा दागिना आहे जो आपण बाळगला पाहिजे आणि आपल्या आपल्या अंगी तो रुजवला पाहिजे. हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. Thank you. अशाच गोष्टी ऐकत राहा.